नमस्ते, आज आपण सुपर ब्रेन योगा कसा करायचा त्याची प्रोसिजर बघणार आहोत. तसं बघायला गेलं तर हे एक योग प्रकारातलं गणेश आसन म्हणून ओळखलं जाणारं एक आसन आहे. हे अगदी बघायला सोपं आहे, करायलाही तेवढं सोपं आहे, पण ह्याच्यातून निर्माण होणारे जे फायदे आहेत ते आपल्याला भरपूर प्रमाणात आहेत. आता बघूयात हे सुपर ब्रेन योगा कसा करायचा. सुरू करताना आपल्याला कान पकडायचे आहेत. हे कान पकडताना उजवा हात वरती येईल आणि या ठिकाणी आपण बघूयात की आपण जेव्हा अंगठा पकडतोय कानाने तर तो अंगठा बाहेरच्या दिशेने असला पाहिजे. तोंडामध्ये जीभ फोल्ड करून टाळ्याला लावूयात. दोन्ही पायांमध्ये आपल्याला खांद्या एवढं अंतर घ्यायचं आहे. त्यानंतर डाव्या हाताने सुरुवातीला उजवा कान आणि मग उजव्या हाताने डावा कान पकडायचा आहे. उजवा हात वरती येईल. त्यानंतर श्वास घेत घेत खाली बसणार आहोत, श्वास सोडत उभं राहणार आहोत. हे झालं एक काउंट. अशा प्रकारे आपल्याला एकूण चौदा वेळा उठाबशा काढायच्या आहेत, बैठका करायच्या आहेत. आपल्या वयानुसार आपण ठराविक दिशेला चेहरा करून हे सुपर ब्रेन योगाचं आसन करणार आहोत. जसं की जे चाळीस वर्षाच्या आत असतील त्यांनी पूर्वेकडे आणि जे चाळीस वर्षाच्या वरील असतील त्यांनी उत्तरेकडे चेहरा करून या प्रकारे सुपर ब्रेन योगा करायचा आहे. आता हे बघून तुम्हाला वाटलं असेल की नुसत्या उठाबशा काढल्या, बैठका काढल्या तर आमचा मेंदू कसा काय शार्प होईल? तर यामध्ये मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की फक्त उठाबशा काढल्या नाही आहेत. आपण जसं व्यायामशाळेत, जिममध्ये जाऊन बैठका मारतो तर हे तेवढेच व्यायाम सीमित नाही आहेत, तर यामध्ये आपण प्राणायाम करतोय आणि आपली energy सुद्धा यूज करतोय. ते कसं, तर जेव्हा आपण ठराविक पद्धतीने उठाबशा काढतो तेव्हा श्वास घेत आपल्याला खाली बसायचं आहे. श्वास घेत खाली बसल्यामुळे आपल्या ऑरामध्ये खालच्या बाजूला energy जमा व्हायला सुरुवात होते, तिथल्या चक्रांमध्ये energy जमा व्हायला सुरुवात होते आणि जेव्हा आपण उभे राहतो तेव्हा ही energy पुन्हा आपल्या अपर ऑरामध्ये, हेड एरियाच्या चक्रांमध्ये यायला सुरुवात होते. यामुळे ह्या गोष्टीला आपण बैठक म्हणू शकत नाही, याला आपण म्हणतो सुपर ब्रेन योगा किंवा गणेश आसन. आता तुम्ही केअरफुली बघा, या चित्रामध्ये काही साम्य दिसतंय का? आईच्या पोटामध्ये असणारं बाळ आणि कान या दोघांमध्ये खूप जास्त साम्य आहे. जो आपल्या कानाच्या पाळीचा भाग आहे तो आपल्या मेंदूचा भाग म्हणून ओळखला जातो, म्हणूनच आपल्याकडे कान टोचण्याची पद्धत आहे. सो जेव्हा आपण कान ठराविक पद्धतीने पकडतो तेव्हा आपल्या ऑपोजिट ब्रेन्सला energy मिळायला सुरुवात होते आणि म्हणून कान विशिष्ट पद्धतीने पकडून उठाबशा काढणं यामध्ये खूप गरजेचं आहे. इन शॉर्ट, आपण एक असं फिजिकल एक्सरसाइज करतोय ज्याच्यामध्ये आपण प्राणायाम म्हणजे श्वसन आणि आपली energy यांचा वापर करून आपल्या मेंदूची कार्यक्षमता वाढवतोय.
हा सुपर ब्रेन योगा नियमित करणं खूप गरजेचं आहे. एकदा करून आपण आपला मेंदू शार्प नाही करू शकत. तर दररोज हा केल्यामुळे पुढच्या काही महिन्यांनी आपल्याला असं जाणवेल की आपली मेमरी कपॅसिटी वाढते, आपण शार्प होतोय, गोष्टी समजणं, गोष्टींचं आकलन करणं सोपं होतं. त्याचबरोबर आपल्याला फिजिकल स्ट्रेंथसुद्धा मिळते, कारण यामध्ये बैठकांसारखं केलं जातं, त्यामुळे आपली फिजिकल बॉडी स्ट्रॉंग होते. अजून एक मोठा फायदा की आपले जे सेक्शुअल अर्जेस आहेत, सेक्शुअल डिझायर्स आहेत, कामवासना आहे, त्याच्यावरती कंट्रोल करणंसुद्धा सोपं जातं. आणि या सगळ्याचाच बेनिफिट म्हणून आपले जे इंट्युशन आहेत ते वाढायला मदत होते. तर तसं बघायला गेलं तर दररोजच करायला पाहिजे, पण स्त्रियांच्या केसमध्ये पाळीच्या दिवसांमध्ये मेन्स्ट्रुअल सायकलमध्ये ते चार दिवस, त्याच्यानंतरचे दोन दिवस आणि मेन्स्ट्रुएशन सुरू होण्याच्या आधीचे दोन दिवस, असे एकूण आठ दिवस आपल्याला सुपर ब्रेन योगा करायचा नाही आहे. आणि ज्यांना खूप गंभीर आजार असतील, शारीरिक व्याधी असतील, त्यांना आमचा सल्ला आहे की जो एक्सपर्ट pranic हिलर आहे त्याच्याशी तुम्ही कन्सल्ट केल्यानंतरच सुपर ब्रेन योगा सुरू करावा.